जी गुहा आहे ना त्या असं सरपटत सरपटत जायचं, जरा पुढे गेला तुम्ही की लगेच ह्या बाजूला रामाची मूर्ती आहे.
हो.
इथं उजेड आहे बाबा, उजेड आहे.
हो आहे तिथे वाटेतच.
हां हां
ह्या उजव्या बाजूला, म्हणजे आतमध्ये तोंड केलं की उजव्या हाताला ना?
हां नाही मूर्ती ह्या बाजूला.
तिथे नाही, या इथे इथे मध्ये थोडीशा जागेमध्ये, नंतर पुढे परत जागा आहे. ते सगळे कपडे होते.
आता म्हणा प्रस प्रस्तावना करा.
हां.
आता आपण समर्थांचे समर्थ काय करा तीर्थक्षेत्र चाफळची रामघळीची माहिती पूर्णावान करू लागला असं तिथे कसं म्हणणार तसं.
जय जय रघुवीर समर्थ.
वीर समर्थ.
आपण आत्ता चाफळजवळच्या रामघळीमध्ये आलो आहोत आणि ह्या क्षेत्राची माहिती आपल्याला देत आहेत आदरणीय सोन्ना बुवा रामदासी. बुवा नमस्कार. थोडक्यात इथली माहिती सांगता?
हो. जय जय रघुवीर समर्थ. उपदेश झाला असे राघवाचा, श्रवणी जसा गुण परीक्षिता, विवेकी विरागी जगी पूर्ण तैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांच्या आयुष्य कालखंडातील तीर्थक्षेत्र चाफळ हा टप्पा अत्यंत मोठा आहे. मगाशी आपण बघितलं आहे की समर्थांची जन्मभूमी जांब समर्थ आहे, जिथे जन्म झाला. तर समर्थांची तपश्चर्याभूमी क्षेत्र टाकळी आहे नाशिकजवळ. आणि समर्थांचं तिसरं जे क्षेत्र आहे ते कर्मभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, ते आहे तीर्थक्षेत्र चाफळ. तर या चाफळची जवळ असणारी ही रामघळ म्हणून जी प्रसिद्ध आहे, या रामघळीमध्ये आत्ता आपण बसलेलो आहोत. ही रामघळ अशा पद्धतीची रामघळ आहे. डोंगरामध्ये कोरलेली घळ म्हणजे गुंफा, जशी आपण शिवतरगड बघतो तशी ही गुंफा आहे. तर सोळाशे अठ्ठेचाळीस साली समर्थ रामदास स्वामी प्रथमतः या क्षेत्री आले, चाफळ क्षेत्रामध्ये आले. समर्थांच्या मनात मसूरचा मारुती स्थापन झाल्यानंतर इकडे आपल्याला कुठेतरी रामाचं मंदिर उभं करायचं आहे, राममूर्ती स्थापना करून सगळं सगुण उपासना सुरू करायची आहे, हा त्यांच्या मनात ध्यास होता. आणि म्हणून रामाच्या कृपेनं त्यांची पावलं मसूरहून चाफळ क्षेत्रात आले. आणि सज्जनावर त्यावेळेला समर्थ चाफळमध्ये थोडे फिरले, पण त्यांना एकांताची आणि गुहेची जास्ती आवड असल्यामुळे, एकांतात सातत्यानं बसण्याची आवड असल्यामुळे समर्थ थेट या हे सगळे डोंगर चढून या रामघळीमध्ये आले. ज्या रामघळीत आत्ता आपण बसलो आहोत, बघत आहोत, ही अत्यंत पवित्र असणारी रामघळ आहे. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा पावलं समर्थांची कुठे लागली असतील चाफळ क्षेत्रात, तर या रामघळीमध्ये लागलेली आहेत. तर या रामघळीत आल्यानंतर समर्थांच्या मनात जो ध्यास होता तो ध्यास चालूच होता. आणि मग समर्थ इथे आता ही गुंफा तुम्हाला गौरीताई दाखवली, इथे ध्यान गुंफा म्हटलेलं आहे.
तर अशा प्रकारची ही ध्यान गुंफा जी आहे इथे समर्थ आतमध्ये जाऊन बसले आहेत.
मी बसतो आता इथे. या या.
समर्थांनी आतमध्ये जाऊन बसून काय केलं असेल तर समर्थांनी रामाचं ध्यान केलेलं आहे. ध्यान करू जाता मन हरपले, सगुणी झाले गुणातीत. आणि रामाचं ध्यान करून झाल्यानंतर रामाने त्यांना आपल्या अंतःकरणामध्ये संकेत दिला. आणि अशी कथा पण आहे आणि त्याचं प्रतीक आहे की रामरायांनी त्यांना प्रगट होऊन त्या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. आणि रामरायांना समर्थांनी विनंती केली की मला तुझं रामा या ठिकाणी देवालय बांधायचं आहे आणि तुझी सगुण उपासना रामनामाची सुरू करायची आहे, तेव्हा हे मंदिर मी कुठे उभं करू? तेव्हा रामरायांनी सांगितलं की या तीर्थक्षेत्र चाफळ क्षेत्र जे आहे माझं मंदिर तिथे उभा कर. असं म्हटल्यानंतर समर्थांना आनंद झाला. तर ज्या ठिकाणी समर्थांना रामाचा संकेत झाला की मंदिर बांधावं, ती ही पवित्र जागा आहे. तेव्हा या पवित्र जागेचं आपण दर्शन करा. ही ध्यान गुंफा असं लिहिलेलं आहे. आणि मग समर्थांना एवढा मोठा आनंद झाला की समर्थ या घळीतून बाहेर आले, आपली कोंबडी उंचावली आणि या परिसराचं दर्शन त्यांनी केलं. अत्यंत रम्य असणारं ठिकाण. आणि मग समर्थांनी इथून खाली चालत गेले डोंगरातून. आणि मग चालत गेल्यानंतर चाफळमध्ये त्यांनी जागा मागितली. ती चाफळकरांनी जागा दिली त्यांना स्मशानभूमीची. स्मशानभूमीत समर्थांनी आनंदवन फुलवलेलं आहे. आणि आज जे आपण चाफळचं राम मंदिर बघतो ते इतकं भव्य आणि दिव्य झालेलं आहे. तिथे उपासना सगळ्या संप्रदायाच्या सुरू आहेत. समर्थांची ती मनातली इच्छा सगळी पूर्ण होते आहे. समर्थांनी रामनवमीचे सगळे उत्सव, पहिला उत्सव समर्थांनी रामनवमीचा मसूरला केला होता शके पंधराशे सदुसष्टमध्ये वीर मारुतीजवळ. पण त्यानंतर त्यांना रामाचं अधिष्ठान सापडलं आणि या चाफळमध्ये त्यांनी स्वतः मंदिर बांधलेलं आहे आणि सगळ्यांची त्यांना मदतही झाली. आणि मंदिर बांधल्यानंतर मूर्ती कुठून आणायची हा जेव्हा प्रश्न निर्माण झाला तेव्हा पुन्हा समर्थांनी सगळ्यांचे विचार घेतले. पण समर्थ म्हणले मी आता पुन्हा एकांतात जातो. तर पुन्हा रामघळीमध्ये समर्थ आले आणि हे सज्जन ऐकण्यासारखं आहे. मग पुन्हा या गुहेमध्ये जाऊन समर्थ बसले आणि रामरायांनी पुन्हा त्यांना त्यांचं ध्यान केलं. त्यावेळेला समर्थांचा एक अभंग आहे, तो फार प्रसिद्ध अभंग आहे. त्याची दोन कडवी तुम्हाला मी म्हणून दाखवतो. आणि मंदिर पूर्ण बांधून झालेलं आहे, मंदिरात मूर्ती स्थापन करायची आहे, फक्त आता मूर्ती कुठून आणायची, काय आणायची ह्याचा सगळा विचार विनिमय चालू असताना समर्थ या घळीमध्ये येऊन बसले आणि त्यांनी आपलं ध्यान लावलं. आणि ध्यान लावल्यानंतर परा पश्यंती मध्यमा या तीन वाणीतून वैखरी वाणीमधून समर्थांची एक अभंग जन्माला आला. आणि त्या अभंगात समर्थांनी एकदम आर्ततेनं रामरायांना हाक मारली, राघोबा उदारा ये माझ्या मंदिरा जानकीच्या वरा, राम राया राम राया. चार कडव्यांचा अभंग आहे. त्राहे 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 वाट तुझी पाहे रामदास, असं शेवटचं कडवं आहे. आणि तेव्हा रामरायांनी इथं पुन्हा घळीमध्ये प्रगट झाले आणि रामरायाने तेव्हा सांगितले की अरे माझी मूर्ती तू शोधतोयस, पण मी तुला सांगतो कुठे आहे माझी मूर्ती, तर ती अंगापूरच्या डोहामध्ये आहे. आणि त्या अंगापूरच्या डोहामध्ये मूर्ती आहे हे जेव्हा रामाने इथे सांगितलं तेव्हा समर्थ पुन्हा धावत गेले आणि आनंद वाटला समर्थांना की मला रामरायाने संकेत दिला. मंदिर तयार झालं होतं, सगळे शिष्य तिथं होते, सगळ्यांना त्यांनी सांगितलं तुम्ही थांबा आता मी आलोच म्हणाले. आणि अंगापूरला गेले. अंगापूरचा जो डोह आहे त्या डोहाचं नाव दिलेलं आहे शिवनाभी नावाचा डोह आहे, त्याचे शूटिंग करून माझ्याकडे मी ठेवलेलं आहे. तेव्हा त्या डोहामध्ये समर्थांनी काठावर बसून ध्यान केलं आणि ध्यानामध्ये त्या दिवशी त्यांना राम यायच्याऐवजी मारुतीला यायला लागले. आणि असं का होतंय म्हणून त्या मारुतीने संकेत दिला की माझ्या प्रभूंची मूर्ती तुला हवी आहे ना रामदासा, तर इथेच जो डोहा आहे त्या डोहामध्ये तू उडी मार, तिथे तुला चांगली छान मूर्ती मिळेल. आणि मग समर्थांनी लगेच त्या डोहामध्ये उडी मारली. त्याला काळ डोह असे म्हणतात, अंगापूरचा डोह. आणि समर्थ तळाशी गेले, दोन मूर्ती त्यांना सापडल्या. पहिल्यांदा आदिशक्तीची मूर्ती सापडली म्हणजे देवीची, ती देवीची मूर्ती अंगाई देवी म्हणून गडावर स्थापन केली आहे. आणि त्यानंतर समर्थ म्हणले मला माझा राम पाहिजे आहे. मग देवीच्या कृपेनं पुन्हा आत्मारामाचं जसं वर्णन केलेलं आहे, अध्यात्म रामायणाचं म्हटलेलं आहे की देवीची कृपा झाल्याशिवाय राम भेटत नाहीत, मायेची कृपा व्हायला पाहिजे. तसं ती कृपा झाली आणि मग दुसऱ्यांदा जेव्हा उडी मारली तेव्हा समर्थांच्या हाताशी हे चाफळचे राम आले. आणि चाफळच्या रामाची इतकी सुंदर मूर्ती आहे, मध्ये राम आहेत, एका बाजूला सीतामाता आहे, एका बाजूला लक्ष्मण आहेत, मध्ये बरोबर हनुमान आहे, इकडे तीन अश्व, इकडे चार अश्व, असे सात अश्व आहेत. म्हणून एका काव्यामध्ये पदामध्ये म्हटलेलं आहे, चाफळचा श्रीराम पहावा, चाफळचा श्रीराम, सप्ताश्वांच्या रथी उभा, चाफळचा श्रीराम. सप्त अश्वांच्या रथामध्ये उभा असणारा हा चाफळचा श्रीराम. आयुष्यामध्ये एकदा तरी या चाफळला भेट द्या, रामाचं दर्शन करा आणि या रामघळीमध्ये या, कारण समर्थ इथे विसावले होते, इथेच समर्थांना सगळा संकेत झालेला आहे. म्हणून या संप्रदायामध्ये रामगळीचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुबडी तीर्थाचं महत्त्व आपण जाणलेलं आहे. आणि मग छत्रपती शिवरायांची भेट सोळाशे एकोणपन्नास साली शिंगणवाडीला झालेली आहे आणि मंदिर सोळाशे अठ्ठेचाळीस स्थापन झा स्थापन झालेलं आहे. शिवसमर्थांच्या इथे भेटी खूप होत होत्या, सत्संग चर्चा सगळ्या गोष्टी या रामगळीत जास्ती झालेल्या आहेत. म्हणून आजही आपण या ठिकाणी येऊन दासबोधाचं वाचन करणं, जप करणं, साधना करणं, अनुष्ठान करणं हे आपल्याला खूप फलदायी ठरतं. कारण इथे समर्थांची पूर्ण कृपा आपल्याला जाणवते. निरव शांतता इथं आहे, कोणत्याही प्रकारचा आवाज नाही, काही नाही. आतला आवाज जो म्हणतात सोहम साधनेतला, तो आपल्याला इथे निश्चितपणे त्याचा अनुभव येतो, कारण त्याच्या पाठीमागे सद्गुरूंचीच कृपा आहे. तेव्हा अशा एकांताच्या ठिकाणी साधकांनी यावं, इथे बसावं, रामाचं दर्शन करावं आणि आपलं जीवन कृतार्थ करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ श्रीराम.
वा वा, खूपच छान.